आपल्या सगळ्या आयांना नेहमी एकच प्रश्न पडत असतो की मुलांना डब्यामध्ये काय द्यायचं, पौष्टिक कसं द्यायचं. आणि काही काही वेळेस असा पण प्रश्न पडतो की उशीर झालेला आहे त्यावेळेस पटकन होणारी रेसिपी कोणती जे मुलांच्या आरोग्यासाठी देखील आणि मुलांना देखील खायला आवडेल.
छान.
नमस्कार मंडळी, माझं नाव करिश्मा आणि Karishmas mejwaniमध्ये आज आपण 7 दिवसाच्या 7 डब्याच्या पौष्टिक पटकन होणाऱ्या रेसिपी पाहत आहोत. तर इथे मी एक बीटरूट एक बटाटा खिसून घेतलेला आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं, त्यामध्ये काही मसाले टाकून घेऊयात आपण.
तर बारीक
चिरलेला कढीपत्ता, कोथिंबीर टाकून घ्यायची, 1 चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायचं, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा चाट मसाला टाकायचा. तुम्ही हिरवी मिरची देखील टाकू शकता आणि चाट मसाला नसेल तर अर्धा लिंबू देखील पिळून घेऊ शकता. आता यामध्ये 1 वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याच वाटीनं 2 वाटी पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. पण पाणी एकदम नाही टाकायचं, लागेल तसं थोडं थोडं करत आपण यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ही रेसिपी कुरकुरीत बनवण्यासाठी यामध्ये 2 चमचे रवा टाकून घ्यायचा आहे आणि रवा मिक्स करून 2 ते 5 मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे, म्हणजे रवा छान यामध्ये मुरतो. आता इथे मी 5 मिनिटे भिजत ठेवलेलं होतं. 5 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. रवा यामध्ये फुललेला आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून घेऊयात किंवा तूप लावून घेऊयात. मी तर तूप लावून घेतलेलं आहे, मुलांच्या आरोग्यासाठी छान असतं तूप, पौष्टिक असतं. तर तूप लावून घ्यायचं आणि त्यावरती आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते मिश्रण टाकून घ्यायचं. इथे मी छोटे छोटे पॅनकेक बनवत आहे, तुम्ही मोठे देखील बनवू शकता, पण मुलांना बनवत असल्यामुळे कसं होतं, मुलांना लहान गोष्टी फार आवडतात, जेणेकरून ते पटकन संपतात आणि मुलांना देखील त्याचा आनंद असतो की मी पूर्ण डब्बा संपवला. आणि छोटे छोटे पॅनकेक आपण 4 जर दिले तर त्यांना कळणार सुद्धा नाही, ते हसत खेळत खाऊन जातात. आता हे परतवून घेतल्यानंतर यावरती आपण तीळ टाकून घेऊयात, जेणेकरून खाण्यातही छान लागते आणि दिसण्यातही छान लागते. आता मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. वरून थोडंसं कोरडं झालं की यावरती पुन्हा तूप लावून घ्यायचं आहे, थोडं थोडं तूप टाकून घ्यायचं आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा मोठ्यांच्या नाश्त्यासाठी देखील ही रेसिपी बनवू शकता. मोठ्यांना बनवणार असाल तर मोठ्या आकाराचा तुम्ही हा पॅनकेक बनवू शकता. आता छान असं भाजून घेऊयात. तर तयार झालेले आहेत आपले इथे बीटरूट आणि बटाट्याचे पॅनकेक. मुलांना तुम्ही डब्यामध्ये शेंगदाणा चटणीसोबत, शेजवान चटणीसोबत किंवा त्यांच्या आवडत्या चटणीसोबत खायला देऊ शकता. मी इथं शेंगदाणा चटणीसोबत सर्व केलेले आहेत. नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. घाई गडबडीच्या वेळेस पौष्टिक आहे. घरामध्ये बीटरूट आणि बटाटा हा नक्कीच असतो. आता आपण पाहूयात यानंतरची पुढची 2 नंबरची रेसिपी.
पाऊस सुरू झाल्यामुळे तुम्हाला थोडंसं वेगळा आवाज येत असेल, त्यामुळे सॉरी. आता आपण पाहूयात पुढची 2 नंबरची रेसिपी. कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये एक दालचिनी, 6 ते 7 काळी मिरी, 2 लवंगा, 1 मिरची टाकून घ्यायची आणि त्याचसोबत 2 कांदे लांब लांब चिरून टाकून परतवून घ्यायचे आहेत. आता कांदा इथे छान परतला की यामध्ये एक टोमॅटो देखील टाकून घ्यायचा आणि तो थोडा देखील परतवून घ्यायचा. आता टोमॅटो थोडा परतला की यामध्ये 1 वाटी स्वीटकॉर्न टाकून घ्यायचे आहेत. स्वीटकॉर्न मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचसोबत इथे 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. छान असं परतलं की यामध्ये 1 वाटी स्वच्छ धुतलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. 1 वाटी स्वीटकॉर्न होते तर 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्यावरती थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आणि 1 वाटी तांदूळसाठी इथे मी 1.5 वाटी पाणी टाकून घेणार आहे. पण त्याआधी सुद्धा आपल्याला हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या करून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि यामधली पूर्ण हवा जायला द्यायची. पूर्ण हवा गेल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं. तर बघू शकता मस्त असं आपलं मोकळा सुटसुटीत स्वीटकॉर्न भात म्हणून तयार झालेला आहे. इतका भन्नाट लागतो, मुलांना टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता, पटकन तयार होतो. सोबत इथे मी कांदा आणि बीटरूटची कोशिंबीर दिलेली आहे, मुलांना फार आवडेल, नक्कीच ट्राय करून पहा. आता आपण पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी नंबर 3. फार वेळेस काय होतं की आपण बाजारातून दुधी भोपळा आणतो आणि त्याची अर्धी भाजी करतो आणि अर्धा दुधी भोपळा तसाच राहतो. तर मी इथं अशीच पौष्टिक रेसिपी बनवत आहोत. यापासून माझ्याकडे देखील फ्रीजमध्ये अर्धा दुधी भोपळा असाच पडून होता 5 ते 6 दिवस. तर पहिल्यांदा आपल्याला घ्यायचं आहे, त्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि जो काळा पडलेला भाग आहे तो देखील काढून घ्यायचा आहे चाकूच्या मदतीने, किंवा तुमच्याकडे फ्रेश दुधी भोपळा असेल तर त्याची देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता साले काढून घेतल्यानंतर आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये मी हे चिरून घेतलेलं आहे आणि चिरून घेतलेला दुधी भोपळा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आपण यापासून बनवत आहोत. आता टाकून घेतल्यानंतर यामध्ये 2 चमचे दही टाकून घ्यायचं आहे. जास्त आंबट दही इथे वापरायचं नाही. आणि त्याचसोबत एक छोटी वाटी पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याचं मिक्सरला बारीक असं पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघू शकता अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे मी. जास्त पाणी देखील यामध्ये वापरायचं नाही. आता ही पेस्ट बाजूला ठेवून देऊयात आणि एका भांड्यामध्ये 1 वाटी रवा घेऊयात आणि जी आपण पेस्ट बनवून घेतलेली होती दुधी भोपळ्याची ती यामध्ये टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात.
थोडंसं भांडं खंगळून मी पाणी टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेतल्यानंतर 5 मिनिटं आपल्याला हे रवा फुलण्यासाठी भिजत ठेवायचा आहे. 5 मिनिटानंतर यामध्ये मसाले टाकून घेऊयात. 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, तुम्ही त्याऐवजी हिरवी मिरची देखील चिरून टाकू शकता. 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा धणा आणि जिरेची पावडर, अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुमच्या मुलांना कांदा, टोमॅटो, शिमला मिरची अशा भाज्या आवडत असतील तर त्या भाज्या देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. छान असं मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आता अर्धा चमचा इनो टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता गॅसवरती आपण आप्पे पात्र ठेवून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की पांढरी तीळ यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही तीळऐवजी जिरे देखील यामध्ये टाकू शकता किंवा मोहरी देखील टाकू शकता. जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. तीळ, मोहरी, जिरे यांच्यापैकी कोणतंही एक टाकून घेऊ शकता. आता यानंतर जे आपण बनवलेलं मिश्रण होतं ते मिश्रण देखील यामध्ये टाकून घेऊयात. मिश्रण टाकताना बाहेरच्या बाजूने सुरुवात करायची, कारण की आतले आप्पे लगेच शिजतात पण बाहेरचे आप्पे शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. भांडं मोठं असल्यामुळे गॅसची फ्लेम ही सगळीकडे व्यवस्थित जात नाही, याकरता बाहेरून आतमध्ये आपल्याला आप्पे टाकत जायचे आहेत. आता हे सगळ्या भांड्यामध्ये टाकून घेतल्यानंतर झाकून आपल्याला मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. आता मी हे झाकून 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेते. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता छान असे हे शिजलेले आहेत. आता यांना पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असे 2 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. तुम्ही यामध्ये टोमॅटो, कांदा, शिमला मिरची, गाजर आवडत्या भाज्या टाकू शकता अजून हेल्दी बनवण्यासाठी. माझ्याकडे नव्हत्या त्यामुळे मी टाकलेल्या नाहीयेत. तुम्ही टाकू शकता किंवा असंच देऊ शकता. असं सुद्धा फार भन्नाट लागतात, मुलं असंच खातात. कोणत्याही चटणी दही सोबत न खाता मुले असंच एक एक आप्पे डब्यामध्ये घेऊन खात असतात. तर तयार झालेले आहेत ही आप्पे. तुम्ही डब्यामध्ये नक्कीच देऊन पहा, पौष्टिक आहे, मुलांचं पोटही भरेल आणि मुलांना आवडेल देखील, कारण की दुधी भोपळा मुले जास्त करून खात नाहीत, त्याची भाजी देखील खात नाहीत. तर तुम्ही त्यांना अशा पद्धतीने दिला तर मुलांना कळणार सुद्धा नाही की यामध्ये दुधी भोपळा घातलेला आहे. तर नक्कीच ट्राय करून पहा. आता आपण पाहूयात यानंतरची रेसिपी, पुढची रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये मी एक मोठं चमचा तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये काही खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये जिरे, लवंग, दालचिनी, काळी मिरी, एक हिरवी वेलची आणि एक तेजपान आहे. सोबतच यामध्ये 2 कांदे बारीक चिरून टाकायचे आहेत. आता कांदे मध्यम आचेवरती छान परतवून घ्यायचं आहे.
कांदा परतल्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा, त्याचसोबत एक बारीक चिरलेला बीटरूट आणि एक बारीक चिरलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हिरवी मिरची, लसूण आणि आले यांची पेस्ट टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची कुटून याकरिता टाकायची कारण की बीटरूट आणि बटाटा थोडासा गोड लागतो याकरिता.
त्यानंतर यामध्ये 1 चमचा धणा पावडर,
1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं, सोबतच 2 चमचे दही टाकून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही इथे जास्त आंबट वापरायचं नाही आणि दही नसेल तर तुम्ही त्याऐवजी अर्धा लिंबू देखील यामध्ये पिळून घेऊ शकता. आता मध्यम आचेवरती 2 मिनिटे परतवून घेतल्यानंतर असंच झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण लावायचं नाही, फक्त ठेवून घ्यायचं आणि मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचं, म्हणजे बीटरूट थोडंसं शिजतं. आता शिजल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये 1 वाटी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि त्याचसोबत 1 वाटी तांदूळसाठी 1.5 वाटी पाणी यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये भात अगदी व्यवस्थित शिजतो. गॅस बंद केल्यानंतर झाकणातलं पूर्ण हवा गेली त्यानंतरच झाकण उघडायचं आहे. जबरदस्तीने झाकणातली हवा काढायची नाही. तर इथे मी 2 शिट्ट्या करून घेतलेलं होतं आणि पूर्णपणे कुकर थंड झाल्यानंतरच झाकण उघडून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त मोकळा सुटसुटीत असा हा भात शिजून तयार झालेला आहे. बीटरूट बटाटा पुलाव बनून तयार झालेला आहे. अगदी भन्नाट चवीचा लागतो, नक्कीच ट्राय करून पहा. झटपट बनणारी रेसिपी आहे, पौष्टिक आहे आणि तुम्ही जर एक बीटरूट बाजारातून आणला तर मुलांच्यासाठी डब्यासाठी एका बीटरूटपासून 2 ते 3 रेसिपी सहजपणे बनवू शकता. आता हा भात तुम्ही डब्यामध्ये कोशिंबीरसोबत सर्व करू शकता, लोणच्यासोबत सर्व करू शकता किंवा असंच देखील देऊ शकता. फार छान लागतात. मुले रोज तुमच्याकडे अशा रेसिपी मागून खातील. तुमच्या मैत्रिणी जर असतील ज्यांची मुलं शाळेत असतील त्यांना हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा, म्हणजे त्यांची सुद्धा मदत होईल. आता आपण पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी नंबर 5. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 1 शिमला मिरची, अर्धे बीटरूट, 1 टोमॅटो, 2 कांदे असे लांब लांब चिरून घेतलेले आहेत. आता ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याचसोबत इथे मी 1 वाटी स्वीट कॉर्न उकडून घेतलेले आहेत आणि 2 बटाटे देखील इथे मी उकडून घेतलेले आहेत. आता हे देखील यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. मसाल्यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर, तुम्ही हिरवी मिरची देखील टाकू शकता. त्याचसोबत 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा चाट मसाला पावडर, 1 चमचा धना पावडर आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि चमच्याच्या मदतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला पूर्णपणे मॅश नाही करायचं, थोडंसं ओबडधोबड असं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे खाताना भाज्या तोंडामध्ये लागतील अशा पद्धतीने.
मॅश करून घेतल्यानंतर बाजूला ठेवून घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये जे चपातीचं कणिक असतं ते कणिक घेऊन त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आता लाटून घेतलेली चपाती भाजून घ्यायची आहे. तव्यावरती टाकल्यानंतर दोन्ही बाजूंनी तूप लावून मस्त खमंग अशी चपाती पहिल्यांदा आपल्याला भाजून घ्यायची आहे मोठ्या आचेवरती. तर बघू शकता इथे मी तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेल, बटर जे आवडत असेल, जे अवेलेबल असेल ते लावून घ्या. मस्त टुमटुमीत अशी चपाती फुगून तयार झालेली आहे. दोन्ही बाजूनी खमंग भाजून घेतल्यानंतर जे आपण स्टफिंग बनवलेली होती ती स्टफिंग अर्ध्या भागावरती ठेवून घ्यायची आहे. यामध्ये आपण टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस किंवा इथं शेजवान सॉस किंवा दुसरे कोणतेही सॉस इथे वापरलेले नाहीत. विना सॉसेस वापरता अगदी भन्नाट चवीची ही रेसिपी बनून तयार होते, हेल्दी रेसिपी बनून तयार होते. आता स्टफिंग भरून घेतल्यानंतर पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूनी मंद आचेवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं हे कुरकुरीत झालेलं आहे. आता काढून घेऊयात आणि कट करून तुम्ही मुलांना डब्यामध्ये असंच सर्व करू शकता किंवा जास्तीत जास्त यावरती मेयोनीज टाकून देऊ शकता. अगदी भन्नाट अशी पौष्टिक रेसिपी बनून तयार होते. आता पाहूयात पुढची रेसिपी नंबर 6. तर ज्या दिवशी मुलांची सकाळची शाळा असते, हाफ डे असतो, त्या दिवशी तुम्ही ही रेसिपी मुलांना बनवून देऊ शकता. मुलांना गोडधोड खायचं मन असेल तर ही रेसिपी नक्कीच बनवून द्या. तर इथे मी 1 चमचा साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत चिरून. त्याच्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. बेदाणे देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. थोडेसे फ्राय करून घेतल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. त्यामध्ये पुन्हा 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी मोठी एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत. आता हे शेवया आपल्याला मंद आचेवरती छान खमंग असं डाग पडूसपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता शेवया छान अशा भाजलेल्या आहेत आणि मला भाजण्यासाठी जवळजवळ 7 ते 8 मिनिटे लागलेले आहेत. आता या काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये पुन्हा अर्धी वाटी तूप टाकून घेऊयात. तूप गरम झालं की यामध्ये 3 लवंग टाकून घ्यायचे आहेत, एक दालचिनीचा मोठा तुकडा आणि एक जावित्री टाकून छान असं तुपात परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. सोबतच काही केसरचे धागे टाकून घ्यायचे आहेत. केसरचे धागे नसतील तर तुम्ही त्याऐवजी इथं कलर देखील, फूड कलर देखील टाकू शकता. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये शेवया टाकून घ्यायच्या आहेत आणि मंद आचेवरती छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी 1 वाटी साखर टाकून घेत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर पुन्हा हलक्या हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त जोरानं मिक्स नाही करायचं. आणि हलक्या हातानं मिक्स केल्यानंतर यामध्ये 1 चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि झाकून मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये वाफ फुटेल. वाफ फुटली की छान असे शेवया शिजून तयार होतात. त्यानंतर झाकण काढून घ्यायचं. जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आणि पुन्हा एकदा हलक्या हातानं मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तयार आहेत आपली तर साजूक तुपातले शेवया. हाफ डे दिवशी मुलांना डब्यामध्ये देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता जर तुम्हाला कोरडे वाटत असतील तर यामध्ये तुम्ही अजून थोडंसं गरम पाणी किंवा गरम दूध टाकून मिक्स करून घेऊ शकता. मस्त पौष्टिक असे गोड शेवया बनवून तयार झालेले आहेत. टिफिनमध्ये मुलांना नक्कीच द्या. एखाद दिवशी गोड पदार्थ दिला तर मुलांनाही छान वाटतो आणि मुले देखील आवडीने खातात. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची एक्स्ट्रा रेसिपी. ज्यावेळेस फारच उशीर झालेला आहे, दुसरं ऑप्शन नाही तुमच्याकडे बनवण्यासाठी, वेळ नाही, त्यावेळेस ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तर कढईमध्ये मी एक अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी डाळवं भाजून घेतलेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि 2 चमचे जे कांदा लसूण चटणी असते ती टाकून घ्यायची. कांदा लसूण चटणी नसेल तर घरगुती मसाला टाकू शकता. छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. तर इथे आपला हा झटपट मसाला बनवून तयार होतो. हा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये महिनाभरसाठी स्टोअर करू शकता आणि गडबडीच्या वेळेस तुम्हाला फार उपयोगी पडणार आहे हा मसाला. तर इथे कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं. तेल गरम झालं की जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा टाकून छान परतवून घ्यायचा. कांदा थोडासा परतला की आपण जो मसाला बनवलेला होता तो मसाला आवडीनुसार टाकून घ्यायचा. इथे मी 3 चमचे टाकून घेतलेला आहे आणि 1 मिनिटभरासाठी तेलामध्ये मसाला परतवून घ्यायचा. आता आपण जो शिजवलेला भात घरात असतो तो भात यामध्ये टाकून घ्यायचा किंवा एखाद्या वेळेस रात्रीचा शिल्लक असलेला भात असेल तर तुम्ही त्या भाताला देखील अशा पद्धतीची फोडणी देऊ शकता. मिक्स करून घ्यायचं, थोडंसं मीठ आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि झाकून एक वाफ काढून घ्यायची. तर ही अगदी पटकन आणि मुलांना नक्कीच आवडणारी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही देखील नाश्त्यासाठी ही रेसिपी बनवू शकता रात्रीच्या शिळ्या भातासाठी. जर शिळा भात राहिलेला असेल तर अशी फोडणी देऊन पहा, अगदी भन्नाट चवीची लागते. तुम्ही हा मसाला महिनाभरसाठी स्टोअर देखील करून ठेवू शकता. तर तुम्हाला या सगळ्या रेसिपीज कशा वाटल्या कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. तुमच्या ज्या मित्रमैत्रिणी असतील, ज्यांची मुले शाळेला जात असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्याही उपयोगी पडेल. आणि रेसिपी आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भरपूर रेसिपी चॅनलवरती अपलोड आहेत, ते देखील नक्की.